नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज मी तुमची मीनल परत एकदा घेऊन आलेली आहे नवीन ब्लॉग. ॲक्च्युली आज आम्ही पुण्याला जात होतो आणि पुण्याला जाताना तुम्हाला दिसत असेल कडेकोट बंदोबस्त. तर नक्की काय होतं आज? आज मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली पुण्यामध्ये होती. जरांगे पाटील हे येणार होते, तर त्यासाठी हा सगळा जो बंदोबस्त तुम्हाला दिसतोय, रस्त्यावर पोलीस दिसतायत, ट्रॅफिक जाम दिसतंय, जागोजागी तुम्हाला ट्रॅफिक पोलीस आणि पोलीस कर्मचारी सगळेही तैनात होते. पूर्ण कडेकोट बंदोबस्त. मराठा मोहीम मोर्चांचे सगळ्यांनी टी शर्ट घातलेले, त्यांचे रॅली होत्या. पूर्ण क्रेन पासून एकदम सुसज्ज होते की जे फुलांची उधळण करणार ते सर्व काही तुम्हाला दिसत असेल. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे आगमन होणार होते, पण ते थोड्या उशिरा होणार होते. आम्ही खूप सकाळी गेलो होतो. श्रीमंत पेशवे मंदिर बघा, सर्व शॉपच्या बाहेर सुद्धा मराठी आरक्षणवाले लोक तैनात होते. त्याच्यामुळे कडेकोट बंदोबस्त होता, सगळं काही बंद होतं पुण्यात.